झालेले आहे. तर बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न आहेत की बाबा एक्झाम तर झालेली आहे, परंतु त्याचा कट ऑफ किती लागू शकतो. तर हा जो कट ऑफ आहे तो आपण अंदाजे काढण्याचा प्रयत्न करणार आहोत, हे अगोदर तुम्ही समजून घ्या, कारण कोणताही चॅनल किंवा कोणीही व्यक्ती परफेक्टली कट ऑफ हा रिझल्ट लागायच्या अगोदर सांगू शकत नाही, परंतु एक ढोबळमानाने आपण अंदाजे कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ हा बरेच गोष्टीवर डिपेंड असतो, जसं की त्या एक्झामसाठी ॲप्लिकेशन फॉर्म किती आलेले असतात आहेत किंवा त्याच्यामध्ये प्रत्येक पदासाठी कॉम्पिटिशन रेशो किती आहे, त्याच्यानंतर कॅटेगरी वाईज आरक्षण असतं, समांतर आरक्षण असतं, अशा किंवा क्वालिटी ऑफ स्टुडंट, अशा बऱ्याच गोष्टीवर कट ऑफ अवलंबून असतो. परंतु आपण एक ढोबळमानाने कट ऑफ ठरवण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर बघा, सर्वात आधी आपण या ठिकाणी जे आपण समोर पेज बघत आहात ते व्हॅकन्सीचं पेज आहे. तर याच्यामध्ये व्हॅकन्सी किती होत आहे या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर पुढे प्रत्येक पदासाठी अर्ज किती आलेले आहेत या ठिकाणी आपण बघू शकता. तर बघा, सर्वात आधी आपण कट ऑफ हा कक्षसेवक या पदाचा ठरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, कक्षसेवक या पदासाठी एकूण 39 इतकी पदसंख्या होती GMC मुंबईसाठी आणि पोद्दार रुग्णालयासाठी एकूण 28 व्हॅकन्सी होती. तर या पदांसाठी आलेले जे अर्ज आहेत ते बघा, तर यासाठी जवळजवळ 2590 इतके अर्ज आलेले आहेत. कशासाठी? फक्त GMC मुंबईसाठी. आणि त्याच्यानंतर पोद्दार रुग्णालय 28 जागा होत्या, त्याच्यासाठी 1021 अर्ज आलेले आहेत. तर पहिल्यांदा GMC मुंबईचा आपण कट ऑफ ठरवण्याचा प्रयत्न करूया. तर याच्यामध्ये बघा, 2590 जागा आणि 2590 अर्ज आणि 39 जागा. तर याचं रेशो बघू, 2590, 2590 आणि अर्ज आहेत, सॉरी, अर्ज एवढे आलेले आहेत आणि याच्यासाठी व्हॅकन्सीची जी संख्या होती ती बघूया. तर व्हॅकन्सी होत्या 39. तर 2590 आणि 39 यांचा डिवायडेशन जर केलं तर बघा या ठिकाणी 66% कॉम्पिटिशन येतं. तर 66% कॉम्पिटिशन येतं. तर 66 हे बऱ्यापैकी कॉम्पिटिशन आहे, as a compare to other exam खूप कमी कॉम्पिटिशन आहे. आणि याचा ओव्हरऑल कट ऑफ आपण बघूया. तर बघा, याच्यामध्ये आपण एक गोष्ट सांगू की हा जो कट ऑफ आहे तो कुठल्याही कॅटेगरीचा एखाद्या नाही, कारण ओव्हरऑल कट ऑफ आपण सांगू, कारण प्रत्येक कॅटेगरीचा कट ऑफ जर काढायचा म्हटलं तर त्याला बराच वेळ लागू शकतो. तर बघा, याचा जो कट ऑफ आहे तो 64 हे काय आहे तर पर्सेंट कॉम्पिटिशन या ठिकाणी आलेलं आहे. परंतु ही जी एक्झाम होती याच्यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम ही 1:2 पद्धतीची, म्हणजे आपण जर समजा 4 प्रश्न सोडवलेले असाल आणि 4पैकी जर समजा आपल्याला 2 प्रश्न बरोबर आले आणि 2 प्रश्न चुकले तर या ठिकाणी आपले मार्क 0 होणार आहेत. कारण 4पैकी 2 प्रश्न आले म्हणजे तुम्हाला 2 मार्क मिळालेले आहेत आणि 2 चुकले म्हणजे तुमचे निगेटिव्ह 2 गेलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी तुमचे मार्क 0 झालेले आहेत. म्हणजे 1/2 निगेटिव्ह सिस्टीम कुठल्याही एक्झाममध्ये आतापर्यंत मला दिसलेली नाही आणि या एक्झाममध्ये होते, त्यामुळे कट ऑफ हा खूप कमी जाऊ शकतो.
निगेटिव्ह सिस्टीमचा या ठिकाणी खूप मोठा परिणाम पडू शकतो. त्यामुळे बघा आता तुम्हाला बऱ्याच वेळा असं वाटेल की बाबा हा कट ऑफ खूप कमी सांगत आहे, पण एक लक्षात घ्या की 1/2 निगेटिव्ह सिस्टीममुळे हा कट ऑफ कमी जाऊ शकतो. त्यामुळे या पदाचा कट ऑफ हा जास्तीत जास्त विचार करायचा झाला तर 200 मार्कापैकी फक्त 140पर्यंत कट ऑफ जाऊ शकतो. काही काही कॅटेगरीचा 120पर्यंतसुद्धा जाऊ शकतो, कारण निगेटिव्ह सिस्टीम विचारात घेतली तर. त्याच पद्धतीने पोद्दार रुग्णालयाचे पण कंडिशन सेम आहे. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते आया पद आहे. आया या पदासाठी बघा एकूण 77 इतके ॲप्लिकेशन फॉर्म आलेले आहेत आणि 77 ॲप्लिकेशन आलेले आहेत आणि याच्यासाठी जागा होत्या 11, म्हणजे जवळपास 7चा रेशो पडलेला आहे. तर बघा आपण जागा या ठिकाणी किती आहे ते नेमकं पाहूया आया या पदासाठी. तर आया या पदासाठी या ठिकाणी बघा आपण 7 जागा आहेत, सॉरी 11 नाही 7 जागा आहेत. तर 7 जागेसाठी एकूण 77 फॉर्म आलेले आहेत, म्हणजे 77 भागिले 7 म्हणजे 11चा रेशो आला, म्हणजे पर सीट कॉम्पिटिशन हे 11चं असणार आहे. आता याच्यामध्ये विचार करायचा झाल्यास बरेच स्टुडंट ॲबसेंटसुद्धा राहतात आणि 11चा रेशो म्हटल्यानंतर ॲबसेंट स्टुडंट राहिल्यानंतर या ठिकाणी जवळपास 6 ते 7 विद्यार्थ्यांनी फॉर्म एक्झाम दिलेले असणार आहे. त्यामुळे याचा कट ऑफसुद्धा खूप कमी जाऊ शकतो. आता याचा कट ऑफ हा याच्यामध्ये फक्त लेडीजच फॉर्म भरू शकत होते, त्यामुळे बऱ्याच लेडीज या अभ्यास करत नाहीत, असं नाही की सर्वच करत नाहीत, पण बऱ्याच करत नाहीत. त्यामुळे याचा कट ऑफ हा 90 लागू शकतो, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पास आउटचे मार्क मिळाले आहेत त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं. त्याच्यानंतर पुढील पोस्ट आहे ते पहारेकरी सुरक्षा रक्षक. तर पहारेकरी सुरक्षा रक्षक या पदाचा कट ऑफ किती जाऊ शकतो आपण बघूया. तर याच्यामध्ये सेक्युरिटी गार्ड हे पद आहे आणि सेक्युरिटी गार्डसाठी बघा ॲप्लिकेशन किती आलेले आहे. तर सेक्युरिटी गार्डसाठी पोद्दार रुग्णालयामध्ये एकूण 145 आलेले आहेत आणि GMC मुंबईसाठी 758 इतके अर्ज आलेले आहेत. आणि याच्यामध्ये पदांची जर संख्या बघायची झालं तर पहारेकरी पोद्दार रुग्णालयामध्ये 2 जागा होत्या आणि GMC Mumbai याच्यासाठी पहारेकरी या पदासाठी बघा वॅकन्सी किती होत्या. तर बघा या ठिकाणी दिसत आहे आपल्याला पहारेकरी एकूण 2 जागा आहेत पोद्दार रुग्णालय मुंबई याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मुंबई GMC मुंबईसाठी किती आहे ते आपण बघूया. तर या ठिकाणी आणखी एक पेज आहे, ते आपल्याला पेज या ठिकाणी हां बघा या ठिकाणी 2 नंबरला पद दिसत आहे सुरक्षा रक्षक पहारेकरी, याच्यासाठी 21 जागा आहे. तर 21 जागेसाठी 600 अर्ज आलेले आहेत.
21 जागेसाठी बघा आपण या ठिकाणी बघितलं 658 आहेत. तर याचा कॉम्पिटिशनचा रेशो जर बघायचा म्हटलं तर 658 भागिले 21 जर केलं तर फक्त आणि फक्त कॉम्पिटिशनचा रेशो हा 33 इतका आलेला आहे, 33 इतका आलेला आहे. त्याच्यामध्ये निगेटिव्ह सिस्टम 1/2 असल्यामुळे या पदाचा कट ऑफ हा जवळपास 110च्या 120च्या आसपास लागू शकतो. भले जेंट्स उमेदवार असेल किंवा लेडीज असेल, खूपच कमी कट ऑफ लागणार आहे. तर बघा याच्यामध्ये प्रत्येक पदाचा कॉम्पिटिशनचा रेशो बघणं जरा कठीण होत आहे, व्हिडिओ मोठा होत आहे, त्यामुळे आपण डायरेक्टली जागा आणि कट ऑफ किती लागू शकतो बघूया. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते ॲनिमल केअरटेकर. ॲनिमल केअरटेकर याच्यासाठी बघा जागा किती होत्या. ॲनिमल केअरटेकर म्हणजेच प्राणी संग्रहालय परिचर. तर या संग्रहालय परिचरसाठी एकूण 4 जागा होत्या आणि 4 जागेसाठी ॲप्लिकेशन आलेले होते 75, म्हणजे जवळपास 19चा या ठिकाणी रेशो आहे, 19चा पर्सेंट कॉम्पिटिशनचा रेशो आहे. आणि याच्यासाठी जो कट ऑफ आहे तो सुद्धा 110च्या आसपास जाऊ शकतो. बरेच विद्यार्थी ॲबसेंट राहिलेले असू शकतात. त्याच्यानंतर पुढची जी पोस्ट आहे ती बघा हमाल आणि मजदूर. हमाल मजदूर या पदासाठी बघा हमाल या ठिकाणी 109 अर्ज आलेले आहेत आणि 109 अर्जासाठी 2 जागा होत्या, म्हणजे दोन जागेसाठी 109 अर्ज आलेले आहेत. याचा कॉम्पिटिशन रेशो हा जवळपास 54 इतका येऊ शकतो, 54 इतका येऊ शकतो. त्यामुळे याच्यामध्ये कॉम्पिटिशन बऱ्याच प्रमाणामध्ये आहे आणि याचा कट ऑफ हा 120च्या आसपास लागू शकतो. बघा बऱ्याच जणांना वाटेल की कट ऑफ खूप मी कमी सांगत आहे, पण 1/2 निगेटिव्ह सिस्टममुळे याच्यापेक्षा कमीसुद्धा जाऊ शकतो, कारण कॅटेगरी वाईज जागांचं या ठिकाणी डिस्ट्रीब्युशन असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं पद आहे ते शिपाई कनिष्ठ चपराशी. तर शिपाई कनिष्ठ चपराशी या पदाचा कट ऑफ किती जाऊ शकतो बघूया. त्याच्यामध्ये बघा पिऊन दिसत आहे, तर पिऊन या पदाला अर्ज किती आलेले होते तर 159 अर्ज आलेले होते. तर 159 अर्जासाठी बघा जागा किती होत्या, तर 159 जागासाठी 14 जागा होत्या. फक्त जागा 14 होत्या आणि अर्ज किती आहेत 159. पुन्हा एकदा बघूया आपण पिऊन जागेसाठी किती होते. सॉरी, 1354 आलेले आहेत. 1354 अर्ज आलेले आहेत आणि जागा आहेत 14. तर या ठिकाणी जर समजा 1400 जागा असत्या तर 14 अर्ज असते तर 100 कॉम्पिटिशन झाले असतं. पण आता या ठिकाणी कॉम्पिटिशन हे जवळपास 90 आणि 80चे आहे, 80 किंवा 90चे कॉम्पिटिशन आहे. तर याचा कट ऑफ हा जास्त जाऊ शकतो, याचा कट ऑफ हा 140+ जाऊ शकतो, कारण बरेच विद्यार्थी हे पिऊन या पदासाठी अर्ज करतात. त्याच्यानंतर पुढचं पद आहे माळी. माळी या पदाला एकूण जागा 4 होत्या. तर याच्यासाठी ॲप्लिकेशन किती आलेले आहेत ते बघूया.
तर या ठिकाणी आपण माळी पदाला 4 जागा आहेत आणि माळी पदासाठी गार्डनर बघा या ठिकाणी गार्डनर दिसत आहे आणि 4 जागेसाठी 114 अर्ज आलेले आहेत, म्हणजे 114 अर्ज आणि जागा आहेत 4, म्हणजे कॉम्पिटिशनचा रेशो हा जवळजवळ 27 ते 28चा पडलेला आहे. हा सुद्धा कॉम्पिटिशनचा रेशो जास्त नाही, याचा सुद्धा मेरिट हे 110च्या आसपास लागू शकतं. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे ते पोस्टमार्टम परिचर एक जागा आहे. त्याच्यानंतर पोस्टमार्टम परिचयसाठी बघा जागा एक आहे, अर्ज किती आलेले आहेत ते बघूया. पोस्टमार्टम परिचर, पोस्टमार्टम परिचर या ठिकाणी जागा पोस्टमार्टम परिचर, security guard, Poddar servant, postmortem room attendant यासाठी 59 अर्ज आलेले आहेत आणि जागा एकच आहे. बघा या ठिकाणी बघा पोस्टमार्टम रूम्स, पोस्टमार्टम एक जागेसाठी 59 अर्ज आलेले आहेत, त्यामुळे याचा कट ऑफसुद्धा बऱ्यापैकी जाऊ शकतो. याचा कट ऑफ हा जवळपास 130 प्लस जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो बघा अशा पद्धतीने व्हिडिओ खूप मोठा होऊ लागलेला आहे. तर या ठिकाणी जागा पण बऱ्यापैकी आहेत, बऱ्या पोस्ट आहेत आणि संवर्ग जे आहेत खूप आहेत, त्यामुळे राहिलेली जी पदे आहेत आणि त्यांचा कट ऑफ आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बनवण्याचा प्रयत्न करूया, कारण या ठिकाणी बराच मोठा व्हिडिओ झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या की जवळपास ओव्हरऑल आपण जर कट ऑफ ठरवायचा बघितलं तर मिनिमम कट ऑफ हा 90 जाणार आहे आणि मॅक्झिमम कट ऑफ हा 150 जाणार आहे, कारण बऱ्याच पोस्टला खूप ॲप्लिकेशन आहेत पोस्टच्या मानाने जागांच्या संख्येच्या नुसार आणि बऱ्याच पोस्टला जागा पण बऱ्यापैकी आहेत आणि ॲप्लिकेशन पण कमी आहेत, त्यामुळे त्याचा कट ऑफ कमी जाऊ शकतो. पण एक लक्षात घ्या, मिनिमम कट ऑफ हा 90 जाणार आहे आणि मॅक्झिमम कट ऑफ हा 150 जाणार आहे, आपण या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ त्यांना भेटत राहतील, त्यांना अपडेट भेटत राहतील. सोबत आपल्याला स्पर्धा परीक्षेविषयी किंवा याच्याविषयी काही माहिती पाहिजे असेल तर आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.